नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येत असलेल्या पिपरिया पेठ ते रामटेक गड मंदिरापर्यंत बांधण्यात येत असलेल्या रोपवे बाबत स्थानिक नागरिक व नेत्यांनी केलेल्या विरोधानंतर आता स्थानिक सरपंच, उपसरपंच यांनी या रोपवेला विरोध केला असून सरपंचांनाही प्रशासकीय दबावाला सामोरे जावे लागत असल्याची माहिती MAHA NEWS seven चॅनलला प्राप्त झाली आहे. रामटेक तालुक्यातील सोनेघाट ग्रामपंचायत अंतर्गत पिपरिया पेठेतील सर्वे क्रमांक एकशे सदतीस, तेहतीस आणि एकोणचाळीस मधून रोपवे बांधण्यात येणार असून त्यात सोनेघाट ग्रामपंचायतीचे सरपंच किरण टेकाम व उपसरपंच आम्रपाली भिवगडे यांनी रोपवे बांधण्यासाठी एन ओ सी दिली नाही म्हणून प्रशासकीय दबाव निर्माण करून ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेले पस्तीस लाख रुपयांचे काम आशिष जयस्वाल यांनी बंद पाडल्याचा आरोप सरपंच उपसरपंच यांनी केला असून ग्रामपंचायतीने एन ओ सी देऊनही जलजीवन मिशनचे काम सुरू झाले नाही. पिपरिया पेठ ते रामटेक गड मंदिरापर्यंत बांधण्यात येत असलेल्या रोपवेमुळे अनेक नागरिकांचे घरे, दुकाने, वनक्षेत्र बाधित होणार असल्याची माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना देण्यात आली आहे. MAHA NEWS seven करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
रोपवेच्या संदर्भात जे आम्हाला एन ओ सी मागितली होती, आम्ही त्याच्यामध्ये नाकार केलेलं होतं. यासाठी नाकार केलं होतं का त्या त्यामध्ये जसं पिपरिया पेठ आणि कवळकला जे घरं आहेत साईडला आणि वरतून जे झाडं वगैरे आहे ते तोडण्यात ये येईन म्हणून यासाठी आम्ही नाकारले होते एन ओ सी द्यायला. परंतु आमच्या एन ओ सी न देण्याच्या कारणमध्ये यांनी आमचे जे जलजीवन मिशनचे काम चालू होते त्यांनी प्रशासकीय दबाव टाकून आमच्यावर ते कामं थांबवण्यात आणले. आम्ही एन ओ सी दिल्यानंतर आमची जे जलजीवन मिशनची प पस्तीस लाखाची जे स्कीम आहे तरी हे चालू झालेले नाही. आणि वरतून कसं आहे का जे आमचे जे पिपरिया पेठ आणि कवळकचे जे नागरिक जे बसलेले आहे यांना असे बेघर नाही झाल्या पाहिजे.
रोपवे हा अतिशय छान आहे, पण त्या जागेमध्ये जागा अपुरी पडत आहे आणि त्या भागामध्ये जे पन्नास शंभर घरं बसलेले आहेत, उद्या चालून रस्त्याची रुंदीकरण करतील तर ते जागा आणि त्या घरं पडतील असं आम्हाला थोडक्यात माहीत पडलं आहे. त्यामुळे ज्या जागेमध्ये ज्या जागेमध्ये अंबाडा ते गडमंदिर या जागेमध्ये घ्यावा अशी आमची इच्छा. त्या भागामध्ये जे सागवन सागवनाचे जे झाडं आहेत, निंबाचे जे झाडं आहेत, त्या झाडाच्याही उद्या चालून भविष्यामध्ये कत्तल होऊ शकते. तो कत्तल होऊ नये आणि ज्या जागेमध्ये त्यांचा निर्णय आहे अंबाडा ते गडमंदिर, त्याच जागेमध्ये त्यांनी तो प्रोजेक्ट घ्यावा. बस.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and Heart Care Centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha E E C P and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.